रोज साफसफाई होती, रोज साफसफाई होती.
साहेब, आता इथे पण आपलं काम चालूच आहे ना.
मला सांगा, MICL ला किती वर्ष लागले बांधायला? तुम्ही सांगा, तुम्ही काम करता.
हो, 10 वर्ष गेले.
एकदा तरी आम्ही आलो कंप्लेंट करायला? पावसाळ्यात की त्याने पण पावसाळ्यात.
आम्ही कुठे काय बोलतोय त्याला?
अहो, मी तुमचं उदाहरण तुम्हाला सांगतोय, मी तुमचं उदाहरण
तुम्हाला सांगताय त्यावेळेला काही त्रास झाला नाही.
तो तेच बोलतोय.
ऐका ना, मी तुमचं उदाहरण तुम्हाला सांगतोय.
कधी वेळ झाली नाही बोलायची, आता त्रास होतो म्हणून बोलतायत ते.
ऐका ना, हे जेव्हा केलं ना.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी निमित्त भक्तिमय वातावरण आहे. भक्तिमय कीर्तन, भजन आणि रांगोळ्या काढून साजरा केला जातो. परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये एक उलट चित्र मिळत आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी स्थानिकांचा संताप दिसायला दिसतोय. विठ्ठल माझ्या दारी पण चिखल माझ्या माती ही कुठेतरी ओळ आता साजरी पडते. पंढरपुरामध्ये विठ्ठलाकडे मागणी मागतो पण इथे चिखलातून मला घरात जावं लागतंय, अशी ही गोष्ट इथे समोर घडते. आज ह्याच विरोधामध्ये आपण इथे आहोत. काशीमीरा परिसरातील MICL जी संस्था आहे आणि ह्या संस्थेच्या समोर ही जी रहिवासी संस्था आहे, या रहिवासीच्या समोर अगदी चिखलमय झालेलं आहे. इकडे लोकांना नाहक त्रास होतोय. आज याचाच उद्रेक आज आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण स्थानिक रहिवासी आज रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांचा हा उद्रेक दिसायला आलेला आहे. आणि त्यांच्यासोबत शिवसेनेचे जे इकडचे प्रतिनिधी आहेत त्यांनीही साथ दिलेली आहे. या चिखलामुळे आतापर्यंत 2 दुचाकी स्वारांचा ऍक्सिडेंट सुद्धा झालेला आहे. पुन्हा नेहमी त्यांचा जीव हातात घेऊन त्यांना हा प्रवास करावा लागतो. लाखो करोडो रुपयाचे इथे घरं घेऊन सुद्धा जर आम्हाला चांगला रस्ता मिळत नसेल तर टॅक्स स्वरूपी दिलेला महानगरपालिकेला पैसा जातोय कुठे? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करून सुद्धा ह्या कंत्राटदाराचा ऐकत सुद्धा नाही, कंत्राटदारावरती कुठली कारवाई करत नाही. आज त्याचाच उद्रेक कुठेतरी हा इथे दिसून आला. आपल्यासोबत शिवसेनेचे 146 विधानसभा प्रमुख सचिन मांजरेकर आहेत. त्यांनी ह्या गोष्टीची दखल घेत आज समोरच्या जे कंत्राटदार आहेत त्यांना सुनावलं, त्यांना ऐकवलं आणि त्यानंतर काय उपाययोजना केली आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा नमस्कार. आज आषाढी एकादशी आहे, लोक भक्तिमय वातावरणामध्ये, पण इथे कुठेतरी संताप दिसायला मिळतो, काय नक्की कारण आहे?
प्रथम आपल्या वाहिनीच्या माध्यमातून जनतेला आषाढी एकादशी खूप खूप शुभेच्छा. प्रामुख्याने अनेक दिवसांपासून इथले स्थानिक शाखा प्रमुख हर्षल आहे, माझे अजयजी आहेत, त्यानंतर माझा आशिष आहे, यांच्याकडून नेहमी तक्रारी होत्या की लोकांना हीच एक एक्सेस आहे आतमध्ये यायची. इतकं मोठं MICL ज्या साधारणतः 2000 कुटुंब, 2000 लोक या ठिकाणी राहतात, आतमध्ये 500 लोक राहतात, जाण्या येण्याचा हा मुख्य रस्ता असताना सुद्धा हे जे काही आता प्रेस्टीजचं काम सुरू आहे आणि ह्याच्या बाहेर जो चिखल या ठिकाणी साचतोय, अनेक अपघात या ठिकाणी वारंवार घडतात, याची नोंद घेतली जाते, वारंवार त्यांना समजवलं गेलं, परंतु आपण ज्याला म्हणतो निगरगट्टपणा की कोण कोणाचं काय करणार, आणि अनेकदा नागरिक सुद्धा त्यांना प्रेमाने सांगतात की साहेब तुमच्या या कृतीमुळे आमची मुलं बाळं बाईकवरून पडतात, त्यांचा अपघात होतोय, या ठिकाणी कारण नसताना काही विचित्र गोष्टी घडत आहेत, या ठिकाणी बेकायदेशीर पार्किंगचा मुद्दा अनेक दिवसापासून आमचे पदाधिकारी उचलतात, तरी पण कोणाच्या कोणाच्या छत्रछायेखाली चार पैसे घेऊन हे पार्किंग सुखरूप चालू आहे. अशा अनेक समस्यांना वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी सर्वजण आषाढी एकादशी असून सुद्धा उपवास असून सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. माझ्या माता भगिनी हे सगळे या ठिकाणी स्थानिक रहिवासी आणि आक्रोश व्यक्त करतोय. आज त्या मुकदमाला या ठिकाणी बोलून घेतलं, ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे ह्या सगळ्या संपूर्ण सोयी सुविधांची जबाबदारी आहे, त्याला आम्ही आमच्या भाषेत शिवसेना पद्धतीने त्याला जाब विचारला की हा काय प्रकार आहे. त्याचं म्हणणं होतं की आम्ही दररोज ह्या गोष्टी करतो. आम्ही त्याला आमच्याकडचे पुरावे दिले, कारण मागील 15 दिवसापासून आम्ही एक अहवाल ठेवत असतो, कारण कोणत्याही ठिकाणी जेव्हा कायदेशीर बोलावं लागतं तर एक पुरावा लागतो. आम्ही आमचे पुरावे त्यांना दाखवले की ही तुमची कार्य करण्याची घाणेरडी पद्धत आहे, ताबडतोब पाण्याचे टँकर आणून हा रस्ता पहिला धुवून टाकायचा, कारण आपल्याकडे हा नियम आहे, जर महामार्गावरती रस्त्यावरती कोणत्याही प्रकारचा चिखल साचला असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरने पाण्याचे टँकर लावून ते स्वच्छ धुवून कुठचीही दुखापत किंवा कोणतीही घटना घडणार नाही, दुर्दैवी या ठिकाणीची काळजी घ्यायची असते. तीच गोष्ट आज केली गेली. त्यांना आमच्या भाषेत आम्ही जाब विचारला, त्यांना सॉल्युशन सांगितलं, त्यांनीही आमची गोष्ट मान्य करून ताबडतोब आजपासून पुढे ही गोष्ट या ठिकाणी घडणार नाही याची आम्हाला ग्वाही दिलेली आहे. सोबत अजून काही समस्या होत्या या ठिकाणी, भटके कुत्रे किंवा पाळीव कुत्रे किंवा सोसायटीमधले काही कुत्रे या ठिकाणी विष्ठा वगैरे पुढे जाऊन टाकतात, त्याचाही एक प्रकारचा त्रास, पाऊस पडला की तो ओलावा राहतो, तो दुर्गंधी राहते आणि मग ते आजार पण आलंच दारात प्रत्येकाच्या. ती या ठिकाणी एक प्रकारची विनंती वजा सूचना MSLच्या आम्ही लोकांना केलेली आहे. त्यांनी ती का नेहमी ते कॉपरेटिव्ह असतात, त्यांनीही ते मान्य केले की आम्ही आमच्या परीने याची व्यवस्था करतो. तर अशा प्रकारे आज या सर्व स्थानिक नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी या स्थानिक नागरिकांचे आभार मानतो की बरं वाटतं जेव्हा एखादी सामाजिक प्रश्न जेव्हा असतो तेव्हा असे सगळे लोक एकत्र येतात आणि त्या प्रश्नासाठी आवाज उठवतात.
तर नक्कीच तुम्ही जो अनधिकृत पार्किंगचा विषय उचलला, तुम्ही स्वतः ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाचे परिवहन मंत्री आहेत, वारंवार इथे तक्रार होऊन सुद्धा जर परिवहन विभाग म्हणजे जे म्हणू शकतो की ट्रॅफिकचे जे अधिकारी आहेत वारंवार तक्रार करून सुद्धा जर हे अधिकारी जर कारवाई करत नसेल तर कुठेतरी वाटतं की इकडे जे पार्किंगमध्ये अनधिकृत आहे त्यांचा साटलोटा आहे.
100% आहे, 100% आहे. कारण कसं आहे, आम्ही आमच्या परीने शिष्टमंडळ एक दोनदा घेऊन गेलो. आता जे आंदोलन आम्ही करू, या सगळ्या ज्या गाड्या ठिकाणी उभ्या राहतात त्यांची हवा निघेल, त्यांची वस्तू आणि चाकं गायब होतील. आता बरेच प्रयत्न आणि बरेच प्रकार आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने करू, कारण चांगल्या भाषेत समजून पाहिलं, परंतु आम्हालाही आता अंदाज आलेला आहे की जेवढ्या या ठिकाणी अनधिकृत गाड्या उभ्या राहतात त्यांचं सातोलोटं 100% महानगरपालिकेच्या प्रभाग समिती 6च्या सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत 100% आहे. ते लाच घेतात हे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, पुरावे पण आपल्याकडे आहेत, परंतु आता ऍक्शन घ्यायची वेळ आलेली आहे.
तर नक्कीच या विषयाच्या अंतर्गत एक दुसरा विषय तुम्हाला विचारतो. काल परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही अंकलपी शाखेमधून सुरू करणार आहोत, जे अमराठी आहे त्यांना मराठी शिकवण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण मला एक असं वाटतंय की जे इथे एवढी वर्ष धंदा करतात, एवढा व्यवसाय करतात, एक सरकार एका ठिकाणी सांगतं की पहिली ते पाचवीच्या मुलांना तुम्ही मराठी हिंदी शिकायला पाहिजे आणि 20 वर्ष 25 वर्ष इथे राहणाऱ्या व्यक्तींना जर मराठी शिकवण्याची वेळ येत असेल तर हे कुठेतरी असं वाटतं की दुपट्टी भूमिका आहे.
या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, महाराष्ट्रामध्ये marathi ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, ती प्रत्येकाला आलीच पाहिजे, प्रत्येकाला ती बोलता आली पाहिजे, तिची समज प्रत्येकाला पाहिजे. या मताचे संपूर्ण या ठिकाणी महाराष्ट्रीयन सुद्धा आम्ही आहोत, marathi माणसं सुद्धा आणि सत्ता सुद्धा, सरकार सुद्धा आहे, आमच्या इथले परिवहन मंत्री सुद्धा आहेत. परंतु जेव्हा आपण विषय असा घेतो की एखाद्या आपण वयस्कर व्यक्तीला जाऊन जेव्हा जाब विचारतो तुला marathi येते का, आता marathi येते का हा एक वेगळा विषय झाला. मग त्यावेळेला त्याच्या कानाखाली आवाज काढायची की त्याच्या कानामध्ये marathi बोलायची, हे दोन मार्ग होते. हिंसा केली हरकत नाहीये, एक आपली ताकद असते किंवा आपला तो हक्क असतो, पण त्या पलीकडे पुढे काय, आपण कानाखाली मारल्यानंतर तो माणूस marathi शिकेल का, त्याला कोणी शिकवेल का किंवा परिस्थिती बदलेल का, याचाही पाठपुरावा घ्यायचा असतो. सो मला असं वाटतं काल जो आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी जो निर्णय घेतला की प्रत्येक शाखेच्या माध्यमातून हे जे कोणी अमराठी मीरा भाईंदर शहरात आपल्या रोजीरोटीसाठी आलेले आहेत त्यांना बोलवून त्यांच्याशी संवाद साधून प्रथम म्हणजे आमच्या पक्षात जे हिंदी भाषिक आहेत किंवा अमराठी आहेत त्यांना पहिलं आम्ही marathi बोलायला, लिहायला, वाचायला शिकवतोय, जेणेकरून तो प्रचार आणि प्रसार जास्त वेगाने होईल. marathi जोपर्यंत बोलायला शिकवत नाही तोपर्यंत ते बोलणार नाहीत, कारण कोणतीही भाषा ही आपुलकीने आपल्याला स्वीकारावी लागते, ती लादून लादून त्याचे काय त्याची मर्यादा असते आणि कितीपत करणार ती गोष्ट. हे मीरा भाईंदर शहर अखंड महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये दंगली झाल्या असतील किंवा काही इतर हिंदू मुस्लिम झालं असेल, पण मीरा भाईंदर शहर नेहमी शांत राहिलं आहे, कारण एक समजूतदार नागरिक मीरा भाईंदर शहरामध्ये राहतो. सो राजकीय पक्षाचा नेता कोणताही असो, आपलं प्रथम कर्तव्य असं की आपले जे नागरिक आहेत ते कुठेतरी भीतीपोटी किंवा भयपोटी घराच्या बाहेर पडणार नाहीत, असं कोणतंही वातावरण आपल्या शहरात होता कामा नये. आणि मग सॉल्युशन काय करता येईल, तर एक दिवस कानाखाली मारण्यापेक्षा वर्षभर किंवा जोपर्यंत तो व्यक्ती marathi शिकत नाही तोपर्यंत त्याला marathi अतिशय मोफत बोली भाषा शिकवण्याचा प्रयत्न हा शिवसेनेच्या माध्यमातून आजपासून प्रत्येक शाखेत केला जाईल. हा निर्णय काल आदरणीय सरनाईक साहेबांनी जाहीर केला.
नाही, नक्कीच या आंदोलनामध्ये काही महिला आहेत, आपण त्यांनाही विचारूया की नक्की त्यांच्या समस्या तरी काय. ताई, काय सांगाल, आज या समस्याचं निवारण झालं आहे का?
असं वाटतंय आता. हे कोण मांजरेकर साहेबांनी जे बोलले ते बरोबर आहे, त्यांच्यातर्फे होईल असं मला वाटतंय. बघूया आता काय होतंय.
पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, एक वारंवार तक्रार करून सुद्धा जर इकडचे अधिकारी जर तक्रार करत नसेल तर भविष्यामध्ये तुम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार का?
हो, करावंच लागणार ना. आता आमची मुलं बाळं इकडल्याच गाडी घेऊन जातात येतात, त्यांच्या स्कूटी स्लिप होत आहेत, मग त्याच्यावर आम्हाला काहीतरी डिसिजन घ्यायलाच पाहिजे ना. तेच.
नाही, नक्कीच हे होतं रहिवाशांचं, स्थानिकांचं सांगणं आहे. कुठेतरी मीरा भाईंदर शहरामध्ये marathi अमराठी हा वाद सुरू असताना अरे स्थानिकांचे जे मूलभूत प्रश्न आहे याच्यावरती कानाडोळा केला जातोय का, की ह्याची ती पडझाप केली जाते का? महानगरपालिकेचे अधिकारी जे दुष्ट अधिकारी जे बसलेले आहेत त्यांची जी गादी आपण बोलू शकतो जाड झालेली आहे, त्यांना ह्या गोष्टी दिसत नाही आहे का? इकडचे जे ट्रॅफिकचे जे इंगोळ्या आहेत या इंगोळ्यांना वारंवार तक्रार करून सुद्धा फक्त दाखवण्यापुरता एकदा त्यांच्यावरती दंड ठोपायचा आणि पुन्हा पुन्हा एरे मागल्या अशी ही गोष्ट इथे होत आहे. नक्कीच हा स्थानिकांचा उद्रेक, हा स्थानिकाचा उद्रेक भविष्यामध्ये जास्त वाढणार आहे का, हा येणारा काळ सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra digital.